Nanda's Kitchen Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिळाची भाकरी आणि मिक्स भोगीची भाजी कशी बनवायची. ची भाजी बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर ह्या आपण नीट करून घेऊयात. करून झालेल्या आहेत. आता याला आपण चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. धुवून झालेल्या आहेत ह्या भाज्या. आता आपण भाजी करून घेऊयात. भोगीच्या भाजीसाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊयात. इथे मी घेतलेला आहे खोबरा, बारीक किसून घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपण भाजून भाजीमध्ये टाकणार. तुम्ही बघू शकता तीळ, शेंगदाणे, किसलेला खोबरा, लसूण आणि अद्रक पूर्ण भाजून घेतलेला आहे. याला आपण आता बारीक करून घेऊयात. आपण भोगीची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. 1 चमचा जिरा, 1 चमचा मोहरी टाकून घेऊयात. यामध्ये बारीक कट केलेला कांदा परतून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. कांदा चांगला परतला की त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घेऊ. 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे चवीनुसार, त्यामध्ये घरचा मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आता ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये मिक्स भाज्या ज्या आहेत त्या ॲड करून घेऊयात. ठेवून आता शिजायला ठेवूयात. पहा अशा प्रकारे आपली ही भोगीची मिक्स भाजी बनवून तयार आहे. बघू शकता. आपण तिळाची भाकरी कशी बनवायची ती बघून घेऊयात. इथे मी 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. ते चांगलं चाळून घ्यायचं. हे पहा पीठ चाळून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये तीळ टाकून घेऊयात. पाणी टाकून ह्याला चांगलं मळून घेऊयात. हे पहा असं मळून घ्यायचं आहे. हे पहा तुम्ही बघू शकता पीठ मळून. हे पहा भाकरी बनवून झालेली आहे. आता ही आपण तव्यावरती टाकून घेऊयात. त्याला असं आपण पाणी लावून घेऊयात.
त्यावरून असे तीळ पसरून टाकायचे आहेत. आता ही भाकरी चांगली पाचली की हिला आपण पलटी करून घेऊयात. हे पहा, तुम्ही बघू. आता ही भाकरी आपण पलटी करून घेऊयात. तुम्ही बघू शकता, तिळाची ही जी भाकरी आहे ती मस्त अशी फुगलेली आहे. टम्म अशी तिळाची भाकरी बनून तयार आहे. हे पहा, मस्त अशी फुगून तयार आहे. आता तुम्ही याला सर्व करू शकता. खूप छान अशी ही भाजी बनलेली आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.